नमस्कार, मी पत्रकार मुकेश वाडकर. आपण पाहत आहात Sangh Nayak News channel. आज महम्मदवाडीकडनं आम्ही हडपसरकडे प्रवास करत होतो. रात्रीचे साडेआठ वाजलेत. या ठिकाणी आज सकाळपासून पाऊस सुरू आहे. रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. हे खड्डे बुजवण्यासाठी वारंवार नागरिक येथील हडपसर क्षेत्रीय कार्यालय असो, पुणे महानगरपालिका असो, या ठिकाणी वारंवार ऑनलाईन तक्रारी किंवा लेखी अर्ज करीत आहेत.
मी मोहनलाल गौतमचंद बालाई. मला येता जाताना खड्ड्यामध्ये जो जो मानसिक त्रास आहे, म्हणजे येताना बी जाताना बी हा जो प्रॉब्लेम आहे तो अजून तो जवळजवळ दहा वर्ष झाला निष्पन्न झाला नाही. आणि कोणता ठेकेदार आहे त्याचे नाव पूर्ण घ्यावं, त्याची चौकशी व्हावी आणि त्याला नियोजन त्याला काम केलं का नाही ते बी चौकशी करावी, नाही तर त्यांनी त्या पैशाचा निलाव कुठं केला आहे तो सुद्धा शोधून काढावा. हे माझं निष्पन्न आहे. आणि त्याच्या आहे ना नगरसेवक जे पदकारी आहेत, कोणा निवडून होऊन गेलेले आहेत आणि बिग आम माजी नगरसेवक आहेत, त्यांना बी चौकशी करून घ्या की या रोडला काय प्रॉब्लेम आहे, या जायला त्रास का होतो आहे. खड्ड्यात गेला की एक माणसाचा ॲक्सिडेंट झाला, त्या मान मणक्याचा आणि हातुकाचा पूर्ण ॲक्सिडेंट व्हायची काम आहेत. ह्याच्यामध्ये फोटो काढून बघा वाटलंच मग तुम्हाला कळेल काय परिस्थिती आहे तिथे यात्रा जाताना.
मोठे खड्डे आहेत.
हा मोठे मोठे खड्डे आहेत, ते बी असे तसे नाहीत. ह्या माणसाचा ॲक्सिडेंट रात्री होऊ शकतो, एखादा माणूस घर धागा बी होऊ शकतो आणि आणि त्याही कृपामध्ये ते काम होऊ शकतो. ह्याच्यामध्ये पहिलं सय्यद नगर हे ह्या क्रॉसिंगचा रोड, रेल्वे क्रॉसिंग हा रोड कित कुठवर लोकांनी पसंत पार कसा पार हे केलेला आहे, तो पा पूर्ण पास झालेला आहे, तो पूर्ण पास झाला पाहिजे. नाही तर ह्याचे नाही कार कारवाई केला आम्ही शेती करायला पाहिजे. आम्ही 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 आंदोलन करणार मी तयार आहे. आणि मी सर्व सर्वे करतो आणि त्या सर्वेमध्ये आहे ना सय्यदनगरमध्ये जवळजवळ ना दहा वर्ष झाल्या त्रास आहे त्या खड्ड्याचा. हडपसरमधले जे खड्डे आहेत त्याचे खड्डे ते पहिले खड्डे टाकली होती ते वाहून गेली, त्या पावसाने सगळं वाहून गेली, ते परत खड्डे झालेत. आम्हाला त्यांनी महानगरपालिकेने सुरक्षित आम्हाला रोड करून द्यावे. सर्व हडपसरच्या भागातील जेवढे खड्डे आहेत ते आम्हाला निष्पन्न करून द्यावे, ही मला महानगरपालिकेची आमची विनंती.
प्रशासन फक्त या खड्ड्यावर खडी टाकून जातं. दुसऱ्या दिवशी पाऊस पडतो आणि खडी वाहून जाती, खड्डा तिथेच राहतो. शास्त्रीय पद्धतीने खड्डे बुजवले जातात का, हा आजचा सवाल या ठिकाणी उपस्थित होत आहे. या खड्ड्यांमुळे होतंय काय, गाडी त्या खड्ड्यात अडकल्यामुळे पाठीच्या मणक्यांना त्रास होतोय. गाडीचे चाक, शॉकअप्सर हे देखील नुकसानकारक होत आहे. या खड्ड्यांमुळं भर पावसात पाणी साठतं, पाणी साठल्यामुळे खड्डे दिसत नाही आणि वेळ प्रसंगी दुचाकी स्वार त्या खड्ड्यामध्ये अडकून पडून अपघाताची शक्यता आहे. नागरिकांच्या जीवाला धोका झालेला आहे.
स्थानिक हडपसर क्षेत्रीय कार्यालयातील पथ विभागाचे अधिकारी नेमकं करतात तरी काय आणि ठेकेदार हे कुठल्या प्रकारचं काम करतात आणि काम केल्यानंतर जो व्हिजिट अहवाल असतो त्या व्हिजिट आल्यावर अहवालावर सिग्नेचर नक्की को करतो कोण? हा सगळा भ्रष्टाचार आज या ठिकाणी उघडकीस येताना दिसतोय. लाखो रुपयाची टेंडर या ठिकाणी पुणे महानगरपालिकेने रस्त्याची खड्डे बुजवण्यासाठी काढलेले आहेत. मग ते नाला सफाई असू दे, खड्ड्यांचं डांबरीकरण असू दे किंवा रस्त्यांचं रुंदीकरण असू दे, याच्यामध्ये फक्त केला जातो भ्रष्टाचार. टेंडर काढलं जातं पण ते काम त्या निकृष्ट दर्जाचा होत असल्यामुळे पुन्हा दुसऱ्या दिवशी खड्डे पडतात. नागरिकांना होणारा त्रास हा कमी होत नाहीये, मात्र पालिकेची तिजोरीतनं पैसा मात्र गायब होतोय. हा पैसा जातोय कुणाकडं हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. या सर्व प्रश्नांची उत्तरं नागरिकांना मिळालीच पाहिजे. रोज होणारा त्रास, गाड्यांचं होणारं नुकसान ह्याला जबाबदार कोण आहे? नागरिकांच्या मूलभूत ज्या समस्या आहेत, त्यांचे मूलभूत जे अधिकार आहेत ते त्यांना मिळले पाहिजेत. चांगले रस्ते, मूलभूत पाणी, प्रकाश व्यवस्था ह्या त्यांच्या भौतिक गरजा आहेत. त्या गरजा ह्या भागवल्या गेल्या पाहिजेत. पुणे महानगरपालिकेचे हे प्राथमिक कर्तव्य आहे. मला असं वाटतंय की महानगरपालिकेचे अधिकारी आणि हडपसर क्षेत्रीय कार्यालयाचे पथ विभागाचे अधिकारी त्यांचं कर्तव्य करायला कमी पडले आहेत का? हडपसरमधील नागरिक असो या पुण्यातील नागरिक असो, त्यांच्या टॅक्समधनं कर रूपी पैसा हा पुणे महानगरपालिकेत जमा करतात. या पैशामधून अनेक लाखो रुपयांची टेंडर निघाली जातात, पण त्या पैशातून त्या टेंडरमधनं रस्त्यावरचे खड्डे खरोखरच बुजवले जातात का? जे टेंडर निघतं, जे ठेकेदार आहेत ते चांगल्या पद्धतीचं काम करतात का? असा सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय. हडपसरमधील पथ विभागाचे अधिकारी असतील, पुणे महानगरपालिकेचे पथ विभागातील अधिकारी असतील, त्यांनी या ठिकाणी हे जे रस्ते आहेत त्याच्यावरील जे खड्डे आहेत ते प्रामाणिकपणे काम केलंय का? जी नियमावली टेंडरमध्ये आहे ती नियमावली पूर्ण करून येथील रस्ते चांगले मिळावेत, रस्त्यावर खड्डे असू नयेत अशी येथील नागरिकांची माफक अपेक्षा आहे. ही त्यांची अपेक्षा पूर्ण करण्याची जबाबदारी पुणे महानगरपालिकेतील पथ विभागातील अधिकारी आणि हडपसर क्षेत्रीय कार्यालयातील अधिकारी यांची आहे. संबंधित ठेकेदारावर जर त्यांनी निकृष्ट प्रकारचं काम केले असेल त्याचा चौकशी चौकशी करावी, त्याचा चौकशी अहवाल सादर करावा आणि जर त्यामध्ये दोषी आढळला तर त्याच्यावर कारवाई व्हावी, कायमस्वरूपी त्याला काळ्या यादीत टाकावं. अशा स्वरूपाचं काम हडपसर क्षेत्रीय कार्यालयातील पथ विभागाचे अधिकारी आणि पुणे मनपाचे अधिकारी करतील का, असा सवाल आजचा आहे. जर आपण हे काम करत नसाल तर येथील नागरिकांचा रोष वाढत जाऊन त्याचं रूपांतर आंदोलनात होईल व ह्याची सर्व जबाबदारी पुणे महानगरपालिकेची असेल. बातमीद्वारे आम्ही आपल्याला सांगू इच्छितो की लोकांना चांगले रस्ते मिळाले पाहिजेत, त्यांच्या त्रास कमी झाला पाहिजेत, रस्ते सुखकर पद्धतीने टू व्हीलर चालवता आली पाहिजे, ही माफक अपेक्षा या चॅनलच्या बातमीत आम्ही दाखवत आहोत. पत्रकार मुकेश वाडकरसह Sangh Nayak News, हडपसर, पुणे. धन्यवाद.